काल नरेंद्र मोदींच्याच व्यासपीठावर ज्या पद्धतीचं वक्तव्य सांस्कृतिक मंत्री sudhir mungantiwar यांनी केलं आहे, कसं बघता?
नाही, सांस्कृतिक आहे की असांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांच्या त्या शब्दावरून, त्यांच्या त्या बोलण्यावरून महाराष्ट्राच्या एकूणच मला वाटतं की सामाजिक आणि संस्कृतीला हे काळीमा फासणारं असं वक्तव्य आहे आणि याचा आम्ही निषेधच करतो. खरं तर कुठला तरी कधीतरीचा रिस्पॉन्स त्याचा आधार घेऊन अशा पद्धतीनं किळसवाणं शब्दप्रयोग करणं हे कोणाही महाराष्ट्रीयन माणसाला पटलेलं नाही आणि जनतासुद्धा अशा विचाराला खपवून घेणार नाही. योग्य धडा अशा प्रवृत्तीला जनता देईल, शिकवेल, हा आम्हाला विश्वास आहे.
हिंदी हिंदी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.